मंडळी, हे पाहून आजची रेसिपी तर तुम्ही काय आहे ती ओळखलीच असेल. हां, मस्त कुरकुरीत अशा आळूच्या वड्या आज तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. झटपट होणाऱ्या आणि अगदी कमी साहित्यात कमी तेलात बनवता येतील या पद्धतीने मी तुम्हाला दाखवणार आहे आज. या पद्धतीने केल्या तर नक्कीच कुरकुरीत अशा तुमच्या ह्या आळूवड्या होणार. चला तर मग वेळ न घालवता आज बनवूया कुरकुरीत अशा ह्या आळूच्या वड्या. पीठ भिजवून घ्यायचं आता पानांसाठी. पानं किती आहेत आणि केवढ्या आकाराची आहेत यावर हे पीठ भिजवायचं. इथे बेसन पीठ 2 वाट्या आणि 2 ते 3 चमचे मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ घातल्यामुळे वड्या छान कुरकुरीत होतात. आता या पिठामध्ये मी 2 ते 3 चमचे कडकडीत असं तेलाचं मोहन घालून घ्यायले. यामुळे देखील आपल्या वड्या मस्त अशा कुरकुरीत होतात, लूज पडत नाहीत, मऊ पडत नाहीत. म्हणून याच्यात हे मोहन घालायचं आहे तेलाचं. चमच्याने मिक्स करून घ्या, जेणेकरून हाताला चटके बसणार नाहीत. नंतर हाताने याच्या व्यवस्थित गाठी फोडून घ्यायच्या आहेत. तेलाचं मोहन घातल्यामुळे आणि तांदळाचं पीठ वापरल्यामुळे वड्या टिकतात ही 2-3 दिवस छान राहतात, मऊ पडत नाहीत. हे आता व्यवस्थित मी चोळून घ्यायले, सगळ्या गाठी याच्यातल्या फोडून घेते आहे, जेणेकरून आपलं पीठ सगळं छान व्यवस्थित मऊ मोकळं होईल. आता याच्यात सगळे मसाले घालून घ्यायचे आहेत. 1 ते 2 चमचे लाल तिखट घातलेलं आहे, अर्धा चमचा हळद घातली आहे, 1 ते 2 चमचे धने जिरे पावडर घातली आहे. चवीप्रमाणे याच्यात मीठ घालून घ्यायचं आहे. सर्व मसाले घातल्यानंतर हे एकदा मिक्स करून घ्यायचं सगळं. खूप छान होतात या पद्धतीने केल्यानंतर. आणि हे सगळं मिक्स झाले. आता आपण याच्यामध्ये इथे मी जिरे, लसण आणि ओवा याची पेस्ट तयार केली आहे. पाणी टाकून याला व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. इथे माझी कोथिंबीर घालायची राहून गेलेली आहे, तर तुम्ही इथे बारीक चिरून कोथिंबीर घाला, आणखी छान चव येते याला. पातळ असं या पद्धतीचं सारण तयार करून घ्यायचं आहे याचं. आणि चिंच टाकतात बरेच जण. इथे मी चिंच टाकल्यानंतर थोडंसं काळसर दिसतं म्हणून लिंबू वापरलेला आहे. एक अर्ध लिंबू पिळलं इथं मी. हे पहा, आता आपलं हे सारण लावण्यासाठी तयार झालेलं आहे पानावरती. हे अशा पानाच्या शिरा काढून घ्यायच्या आहेत व्यवस्थित.
ह्या शिरा काढून घेते मी. माझे पानं जे आहेत ते 2-4 दिवसापूर्वी आणून ठेवलेले होते फ्रीजमध्ये, त्याच्यामुळे ते थोडेसे लूज पडलेत, हात लावले की तुटत आहेत शिरा काढताना. तर शक्यतो काळजीनं मी त्याच्यामुळे करायला लागलेले आहे. 1-2 पानं देखील माझ्याकडून तुटले गेले काढताना शिरा. तर तुम्ही शक्यतो आणले तर पटकन करा ते. तर त्यालाच व्यवस्थित मी बाइंडिंग करून एकमेकावर ठेवून सारण लावून घेते. हे पिठाचं व्यवस्थित लावून घ्यायचं आहे, जेवढ्या लेअर करता येतील तेवढ्या करून घ्यायच्या आहेत. इथे पातळ असं लावून घ्यायचं आहे त्याला व्यवस्थित, सगळीकडे सारखं लागलं गेलं पाहिजे. वड्या काढताना ते मस्त निघतात मग वड्या व्यवस्थित अशा. इथे तुम्ही सांबार मसाला वगैरे देखील वापरू शकता याच्यात, त्याने देखील खूप छान चव येते ह्या पिठामध्ये थोडासा घातला की. तर मी ह्या 2 ते 3 पानं घातलेली आहेत एकावरती एक, आणि त्याचा असा रोल तयार करून घ्यायला लागले ह्या पद्धतीने. या सगळ्या आता 2 ते 3 करून घेते. आणि इकडे मी काय केले, पाणी ठेवलेलं आहे वाफवायला गॅसवरती, त्याच्यावरती अशी चाळण ठेवणार आहे मी. थोडंसं तेलाचा हात लावून घ्यायचं चाळणीला. याच्यातच आता अगोदर पाणी गरम करून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि नंतरच त्याच्यात ह्या वड्या वरती ठेवायच्या आहेत. हे पहा, असं जेवढ्या बसतील तेवढ्या बसवून घ्यायच्या आहेत. तुम्ही कुकरमध्ये देखील वापरू शकता, पण या वड्या खूप साईज लांब झाली, मोठी आहे, मोठे पानं असल्यामुळे मी ह्या चाळणीतच अशा कढईमध्ये वाफवून घ्यायला आहे. जेवढ्या बसतील तेवढ्या इथं बसवून घ्यायले मी. माझ्या साधारणतः 2-3 बसतील याच्यात. 15 ते 20 मिनिट याला वाफवून घ्यायचं आहे. हे पहा, आता माझ्या ह्या वाफवल्या गेलेल्या आहेत. याला मी आता थंड करून 1-2 तास फ्रीजमध्ये ठेवणार आहे. चेक करून असं बघायची आहे. आता ह्या मी फ्रीजमध्ये ठेवलेल्या होत्या 1 ते 2 तास, आणि यामुळे काय होते, कट करायला खूप सोपं जातं. गोल गरगरीत हव्या त्या आकारात कट करता येतात, ह्या खराब होत नाहीत. ह्या फ्रीजमध्ये ठेवून कट करा, खूप छान गरगरीत अशा गोल कट होतात. तुम्ही बघू शकता मी आता सगळ्या कट करून घेतलेल्या आहेत. तर ह्या तुम्ही शालो फ्राय करू शकता किंवा मग डीप फ्राय देखील करू शकता. तुम्हाला डीप फ्राय केला तर आणखीन जास्त कुरकुरीत होतात, शालो फ्राय केला तर थोड्याशा जरा मऊ राहतात, परंतु जर तुम्ही डीप फ्राय केला तर खूप मस्त अशा कुरकुरीत होतात आणि आणखीन 8-8 दिवस टिकतात. आता इथे मी थोडंसं तेल घालून लगेच खायला वापरता येतील यासाठी एक तव्यावरतीच शालो फ्राय करून घ्यायले थोडंसं तेल टाकून. तुम्ही इथं कढई, पॅन काहीही वापरू शकता.
जेवढ्या मावतील तेवढ्या ठेवून ह्या आता मी शालो फ्राय करणार आहे. छान वाफवलेल्या आहेत त्याच्यामुळं ह्या व्यवस्थित लवकर फ्राय देखील होतात. मंद गॅसवरती एक बाजू व्यवस्थित शेकून घ्यायची आहे त्याची. हलक्या हाताने नंतर याला पलटून घ्यायचं आहे. जास्त त्याला तुम्ही जास्त लगेचच्या लगेच जर पलटाय गेला तर मग ते तुटतात, व्यवस्थित फ्राय होत नाहीत. थोडंसं हलकासा ब्राऊन रंग येईपर्यंत थांबायचं आहे थोडंसं त्याला. आणि याच पद्धतीने आता मी सगळ्या वड्या ह्या व्यवस्थित तळून घेणार आहे. तुम्ही बघू शकता छान मस्त खरपूस अशा रंगावर आल्यानंतर मी याला परतून घेते आहे. याच पद्धतीने आता मी सगळ्या याच्यात काय करायचं, आपल्याला तीळ घालून घ्यायचे आहेत थोडेसे, वरती भुरभुरून घ्यायचेत आणि एकदम मस्त पलटून घ्यायचं आहे. नंतर जेवढ्या कुरकुरीत फ्राय करून घेता येतील तेवढ्या कुरकुरीत करून घ्यायच्या.
या पद्धतीनेच मी आता सगळ्या ह्या वड्या ज्या आहेत त्या मस्त हे पहा फ्राय करून घेतलेल्या आहेत, मस्त झालेल्या आहेत.
झटपट आणि पटकन होणारी ही आळूवडीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअरही करा.